नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. क्षेत्र विठ्ठल रुक्मणी मंदिर, जीटीपी कॉलनी, धुळे. आषाढी एकादशी निमित्त दिनांक सतरा सात बावीस रविवार रोजी जीटीपी कॉलनीच्या श्री विठ्ठल रुक्मणी मंदिरात सकाळी सात वाजता महापूजा धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक प्रवीणजी पाटील सहपत्नी तृप्ती पाटील यांच्या हस्ते महापूजा करून महाआरती करण्यात आली. तसेच सहपूजेचा मान भैया साहेब श्री विकास शिंदे सहपत्नी सो सुनीताताई यांनाही मान देण्यात आला होता. मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन बतवाल यांनी तुळशीचे रोपे उपलब्ध केल्याने माननीय प्रवीण कुमार यांच्या हस्ते रोपे वाटप करण्यात आले. संध्याकाळी साडेसात ते साडेदहा वाजेपर्यंत अ ब प महंत आदरणीय श्री अशोकजी महाराज शिरपूर यांचे सुसाय कीर्तन झाले. भजन व भक्तिमय गीते. दुपारी एक ते साडेपाच पर्यंत हरिपाठ, साडेपाच नंतर महाआरती, साडेसहाला भाविकांनी दर्शनाचा लाभ घेऊन महाप्रसाद लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी पोलीस अधीक्षक प्रवीण पाटील, अध्यक्ष पैठणकर दादा, सचिव एन डी पाटील, माजी अभियंता T Sisode, advocate Ramesh Shinde, D N Patil, Manohar Patil, प्राध्यापक विकास शिंदे, मुन्ना कदम, कल्पना पाटील, P H Wagh, I D Shinde, Shivadada Pawar, Jagdish Borse, More sir, Prashant Badane, so Sarla Kauthalkar, so Ratnatai Patil, so Rekha Patil, so Shakuntala Shinde, Jayashree Sisode, Sunita Shinde, Kirtitai Shinde तसेच विठ्ठल रुक्मिणी सांस्कृतिक सामाजिक मंडळ देवपूर धुळे हे सर्व उपस्थित होते.
तिलकादिकुर्यात्. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, हिरण्यगर्भाभ्यां नमः, शचीपुरन्दराभ्यां नमः, माता पितृचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक.
वारी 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 हरी सर्व वारी.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी
संस्थांचे पदाधिकारी, जी टी बापू कॉलनीतले सर्व नागरिक बंधू भगिनी, माझी अर्धांगिनी, सर्व इथे जमलेले बाकीचे आमचे परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनी, खरं तर आषाढी एकादशीला प्रत्येक वेळेस आम्ही नोकरीत आल्यापासून व्यस्त असतो. मला मी पुणे जिल्ह्यात होतो तर ज्ञानेश्वर माऊलींची आणि तुकाराम महाराजांची पालखीचा बंदोबस्त असायचा आणि आषाढीला सुद्धा मग कुठेतरी बंदोबस्त असायचा. त्यामुळे खूप एक भावनिक आणि असं वातावरण असतं आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि विठ्ठलाकडे जाणारा भाविक हा काहीच मागत नसतो, त्याला काही नको असतं, त्याला फक्त विठ्ठलाचं दर्शन घेण्याची आस लागलेली असते. त्यामुळे आम्ही खूप वेळा बघितले की कधी कधी असं वाटत की एवढ्या मोठ्या महासागर असतो, एवढी गर्दी असते, हे लोक सगळं ऊन पाऊस काही बघत नाहीत, फक्त विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलाचं दर्शन व्हावं एवढंच त्यांच्या मनात असतं. आज मला इथं धुळ्यात एस पी म्हणून आलो आहे, तर थोडंसं बाकी आमचे सगळे अधिकारी कर्मचारी बंदोबस्त करतायत, पण मला थोडंसं प्रिव्हिलेज मिळालं आणि तुमच्यात येता आलं. आमचे अधिकारी सांगतायत बंदोबस्त चालू आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आज दोन सण आहेत, आपलाही आहे आणि मुस्लिम बांधवांचाही सण आहे. इथे माझा परिचय करून देण्यात आला, मी खानदेशातलाच आहे आणि विठ्ठल चरणी मला मगाशी सांगितलं की काहीतरी मागा तुम्ही. मी एवढंच मागितलं की ह्या संपूर्ण परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पाऊस होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे आणि ह्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शांतता नांदू दे आणि इथल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहू दे, एवढी प्रार्थना मी.
एवढी प्रार्थना मी विठ्ठल चरणी केलेली आहे. आपल्याला सगळ्यांना मी आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा देतो. नमस्कार.
आणि इथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, धुळ्यात अशा खूप कमी सोसायटीज आहेत जिथे इतकं खेळमेळीचं वातावरण आहे आणि स्वतःच्या निधीतून तुम्ही इतका मोठा मंदिर, भव्य मंदिर बांधला. मी पहिल्यांदा पाहिला आज आणि मला खूप आनंद झाला, कारण की आमच्या घराजवळ विठ्ठल मंदिर आहे अग्रवाल नगरजवळ तिथे, तर मला माहीत नव्हतं इतकं चांगलं मंदिर आहे. मला इतका चांगला इथे योग आला या मंदिराला भेट देण्याचा. आणि खरंच अभिमानात्मक गोष्ट आहे की तुम्ही सगळे इतके सोसायटीचे मेंबर्स इथे सगळ्यांनी मिळून बाहेरून कुठलाही कोणी पैसा किंवा दान न मागता हे मंदिर उभं केलं. माझी इच्छा राहील की आमच्यातर्फे एक एक हजार लिटरची पाण्याची टाकी इथं आम्ही देऊ इच्छितो या मंदिराला, आपण ती स्वीकारावी, कारण की इथे भाविक येतात, तिथे पाण्याची इथे व्यवस्था होणं गरजेचं आहे. तर मी इथे इतके जाहीर करू इच्छितो की आमच्यातर्फे एक हजार लिटरची पाण्याची टाकी देऊ इच्छितो आम्ही. आणि एस पी साहेब, आमचं धुळे खूप शांत शहर आहे आणि इथे तुम्हाला शांतताच मिळेल. धुळ्याचे सगळे रहिवासी खूप चांगले आहेत आणि सगळे खेळमिळीने राहतात. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की आपल्या धुळ्याचा विकास हो आणि सर्वांगीण विकास होऊन धुळे हा जिल्हा पूर्ण महाराष्ट्रात एक नंबर हो. धन्यवाद. जय विठ्ठल.
आणि त्यांच्यासोबत आलेल्या मॅडम आदरणीय ताई तृप्तीताई साहेब यांनी आज आषाढी एकादशी निमित्त आपल्या या कॉलनी परिसरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सपत्नीक पूजा इथे संपन्न झालेली आहे. या पूजेच्या मानासाठी आतापर्यंत जसं जिल्ह्याचे जेवढे वरिष्ठ अधिकारी आहेत, I S, I I F S आणि I P S या मंडळींनीच या ठिकाणी मान घेऊन पूजा करावी असं आपण सुरुवातीपासून जे ठरवलं त्याप्रमाणे आज आपल्याला आदरणीय एस पी साहेब या ठिकाणी उपलब्ध झाले. आम्ही ज्या वेळेला त्यांना निमंत्रण देण्यासाठी गेलो होतो, साहेबांनी शून्य मिनिटात त्यांचा होकार कळवला. फक्त आपल्याकडे जी अडचण येऊन जाते, विठ्ठल रुक्मिणी हे दोघं दैवत असल्यामुळे या ठिकाणची पूजा जी आहे ती सपत्नीक पूजा होत असते सर. आणि ज्या वेळेला साहेबांना तशी अडचण सांगितली, साहेबांनी थोडंसं आम्हाला दोन तीन दिवसाचा वेळ पाहिजे असं सांगितलं, कारण मॅडम पुण्याला जाणार होत्या. परंतु आश्चर्य वाटेल आपल्याला, त्यानंतर साहेबांशी जेव्हा संपर्क झाला तर साहेबांनी खास या पूजेसाठी मॅडमला थांबवून घेतलं. म्हणजे दहा दिवस इथेच थांबवलं आणि ही पूजा करून ते जातील असं सांगितलं. आणि त्याप्रमाणे साहेबांनी या ठिकाणी वेळ देऊन अतिशय अमूल्य असा वेळ दिला. कारण आज तुम्हाला कल्पना आहे, आज आषाढी एकादशी सोबत ईद सारखा सण आहे आणि बंदोबस्ताच्या दृष्टिकोनातून साहेबांना म्हणजे पूर्ण टाईम असा व्यग्र आहे, त्यांना इथे वेळ नव्हता द्यायला, परंतु त्यांनी सांगितलं मी अर्धा तास येईल. तर साहेब तुम्ही अर्धा तासापेक्षा जास्त वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल आम्ही आमच्या संपूर्ण कॉलनीच्या सगळ्या मान्यवरांच्या वतीने आणि सगळ्या भाविकांच्या वतीने आपले मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही शासकीय पूजा करीत असतो. शासकीय यंत्रणेमध्ये D S P, collector, C O अशा मान्यवर व्यक्तींना, अधिकाऱ्यांना आम्ही आमंत्रित करीत असतो. आजही आषाढी एकादशीच्या निमित्तानं धुळे शहरातील लोकप्रिय, कर्तव्यदक्ष, शिस्तबद्ध आदरणीय प्रवीणजी पाटील डी एस पी यांना आम्ही एस पी यांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं, सहपत्रिका आमंत्रित केलेलं होतं. हा यथासांग अशा प्रकारची पूजा संपन्न झाली.